स्वावलंबनाचा मार्ग शिवणीतून. मेहेंदुरीत महिलांसाठी मोफत शिलाई प्रशिक्षणाचा शुभारंभ. गुरुपौर्णिमेच्या मुहूर्तावर महिलांना नवा आत्मनिर्भरतेचा धडा. अकोलेत उपक्रमास उत्स्फूर्त प्रतिसाद. ग्रामीण महिलांच्या सक्षमीकरणासाठी अकोले तालुक्यात एक आशादायक पाऊल उचलण्यात आले असून मेहेंदुरी येथे मोफत शिलाई मशीन प्रशिक्षण या उपक्रमाचा शुभारंभ गुरुपौर्णिमेच्या शुभमुहूर्तावर होणार आहे. हा उपक्रम आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब प्रतिष्ठान आयोजित करत असून सौ पुष्पा किरण लहामटे यांच्या संकल्पनेतून सुरू केला जात आहे. या प्रशिक्षणामध्ये बेसिक व ॲडव्हान्स शिलाईचे एक महिन्याचे प्रशिक्षण दिले जाणार असून महिला स्वतंत्र व्यवसाय सुरू करून आर्थिक स्वावलंबनाकडे वाटचाल करू शकतील. प्रशिक्षण स्थळ मेहेंदुरी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. संपर्क व नावनोंदणी डॉक्टर अविनाश कानवडे, अठ्ठ्याण्णव पन्नास चौपन्न शून्य नऊ बासष्ट. पहिली बॅच दहा जुलैपासून सुरू होणार असून केवळ पहिल्या वीस नावनोंदणी केलेल्या महिलांना प्रवेश मिळणार आहे. हा उपक्रम टप्प्याटप्प्याने संपूर्ण अकोले मतदारसंघात राबवला जाणार असून महिलांना त्यांच्या घरातूनच व्यवसाय करण्याची संधी यातून मिळणार आहे. मुलींना शिकवणे म्हणजे संपूर्ण कुटुंब घडवणे या मूलमंत्रातून साकारलेला हा उपक्रम तालुक्यातील महिलांच्या जीवनात बदल घडवणारा ठरेल असा विश्वास स्थानिकांनी व्यक्त केला आहे. प्रतिनिधी सुनील चासकर, मेहेंदुरी, Akole nine news, Akole प्रतिनिधी.
ग्रामीण तरुणांसाठी सुवर्ण संधी. हरिश्चंद्र मेडिकल फाउंडेशन अकोले नर्सिंग कॉलेजमध्ये प्रवेश सुरू. विद्यार्थी व विद्यार्थिनी यांना आरोग्य क्षेत्रात करिअर घडवण्याची उत्तम संधी. कमी खर्चात उत्कृष्ट शिक्षण, शंभर टक्के नोकरीची हमी आणि अनुभवी मार्गदर्शन ही तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक सुवर्णद्वार आहे. जी एन एम कोर्ससाठी प्रवेश सुरू, जागा मर्यादित. मोफत मार्गदर्शन, उत्तम हॉस्पिटल सुविधा, मुलींना वसतिगृह, नोकरीची हमी. वेळ घालवू नका, आजच संपर्क करा. चौऱ्याण्णव वीस पंच्याऐंशी साठ सोळा, त्र्याण्णव शून्य नऊ चौदा एकोणसाठ शून्य नऊ आणि शहाण्णव तेवीस ब्याण्णव एकाहत्तर सत्याहत्तर. पहिला विश्वास, शेवटची आशा. हरिश्चंद्र मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल अकोले. सर्पदंश व इतर विषबाधा, डायलिसिस, लॅबवर ब्लड स्टोरेज, रक्तसाठा, स्त्रीरोग, बालरोग, चोवीस तास सेवा, स्वच्छ व सुसज्ज सुविधा, कॅशलेस उपचार, महात्मा ज्योतिबा फुले योजना अंतर्गत रुग्णसेवा. डॉक्टर एम के भांडकोळी, डॉक्टर सौ ज्योती भांडकोळी.
G N M कॉलेजचे ॲडमिशन सुरू. हरिश्चंद्र मेडिकल फाउंडेशन आरोग्य सेवेची सुरुवात इथूनच. हरिश्चंद्र हॉस्पिटल, जीव वाचवण्याचं ठिकाण. संपर्क ब्याण्णव सव्वीस बावन्न साठ सोळा.